नमस्कार, tech patil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांचा व मदतनीसचा व मिनी अंगणवाडी सेविकाताईंचा जो काही संप चालू आहे त्याबद्दलचा हा एक रिपोर्ट आहे. खामगाव अंगणवाडी सेविकांचे आंदोलन दिवसेंदिवस उग्र रूप धारण करीत आहे. तालुका स्तरावरील आंदोलनाची धग आता जिल्हा स्तरावर पोहोचली असून सोमवारी अंगणवाडी कर्मचारी युनियन आयटकच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. यावेळी थाळीनाद आंदोलन करून अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी शासनाविरोधात तीव्र निदर्शने केली. याबाबत सविस्तर असे की बुलढाणा जिल्ह्यातील पाच हजार सातशे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा, भरीव मानधन जाहीर करावे, सामाजिक सुरक्षा मिळावी, सर्वोच्च न्यायालयाने ग्रॅज्युटीबाबत दिलेल्या निकालाची अंमलबजावणी करण्यात यावी, अंगणवाडी सेविका हे पद वैज्ञानिक कर्मचारी म्हणून घोषित करावे, त्या अनुषंगाने येणारी वेतनश्रेणी, भविष्य निर्वाह निधी आदी सर्व लाभ देण्यात यावे, अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ करण्यात यावी, यासह विविध मागण्यांसाठी चार डिसेंबरपासून बेमुदत संपावर गेले आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प कार्यालय, आमदारांचे कार्यालय आणि खासदारांना घेराव आंदोलनानंतर सोमवारी अंगणवाडी संघटनेने जिल्हाधिकारी कार्यालयावर आपला मोर्चा वळवला. थाळीनाद आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. या आंदोलनात अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या जिल्हा सचिव सुरेखा तळेकर, शशिकला नारखेडे, नंदू गायकवाड, तुळसा भोपले, शालिनी सरकटे, अलका राऊत यांच्यासह जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. यापुढील लढा मुंबईतून देणार. गत आठ वर्षापासून अंगणवाडी सेविका मदतनीस या सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा, किमान वेतन सव्वीस हजार, पेन्शन, ग्रॅज्युटी आणि सामाजिक सुरा सुरक्षा इत्यादी प्रमुख मागणीसाठी लढा देत आहेत. मात्र सरकार त्यांच्या या मागण्याकडे सातत्याने दुर्लक्ष करीत असल्याने आगामी आंदोलन मुंबईत करण्यात येणार असल्याचे सोमवारी जाहीर करण्यात आले. तर मित्रांनो, हा होता अंगणवाडी विषयक रिपोर्ट. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.